स्वामी समर्थ. सर्व पित्री अमावस्या बारा राशीनुसार प्रभावी तोडगे. एक. मेष राश. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, तर मेष राशीच्या व्यक्तीने सर्व पित्री अमावस्येला जमीन, लाल वस्तू जसे की फळे, वस्त्रे, तांब्याची भांडे दान करावे. तसेच पितरांच्या नावाने गरिबांना अन्नदान करावे. दोन. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने ती खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होतील. तीन. अमावस्येची रात्र पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानाच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ करावा. पाठ झाल्यावर दिवा घराच्या मुख्य दारावर ठेवावा. चार. ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तीने अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. पाच. अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा, त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. दोन. वृषभ. एक. वृषभ राशीचा स्वामी चक्र आहे, तर वृषभ राशीच्या व्यक्तींनी सर्व पित्री अमावस्येला पांढरी गाय, तांदूळ, खीर, दूध दान करावे. तसेच मुलींना मुलांना खीर खायला द्या आणि पांढरे वस्त्र दान करा. दोन. अमावस्येला काळ्या तिळाचे दान अवश्य करा, त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. तीन. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात रोज गाईला चारा देऊ शकता. असे म्हटले जाते की या काळात मनापासून गाईला चारा दिल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतोच, शिवाय श्राद्धविधीचे पूर्ण फळ मिळते. चार. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे किंवा उंबरठ्यावर हळदीच्या पेस्टने स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी रांगोळीने सुशोभित करावा. पाच. अमावस्येच्या रात्री पाच लाल फूल आणि पाच जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग्य बनतात. तीन. मिथुन रास.
एक मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. तर मिथुन राशीच्या लोकांनी सर्व पित्री अमावस्येला आवळा, द्राक्ष, मूग डाळ, मुगाचे दान करावे. तसेच पक्ष्यांना बाजरी खायला द्या. दोन अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावताना त्यात लवंगही टाका. यानंतर पिंपळाच्या झाडाची प्रदक्षिणा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करावा. यामुळे पितृदोष दूर होतो. तीन कुत्र्याला पोळी खायला द्या. अमावस्येच्या दिवशी कुत्र्याला पोळी खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घातल्याने रोग दूर होतात आणि जीवनातील संकटे नाहीशी होतात. चार अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून शिवमंदिरात जाऊन एक लोटा जल, दूध, दही, तांदूळ, निळी फुले व बेलपत्र अर्पण करा. असे केल्याने भोले बाबाची मनोकामना पूर्ण करतात. त्याचवेळी शत्रूंचा पराभव होतो. पाच अमावस्येच्या दिवशी मंदिरात पिंपळाची झाडे लावल्याने पितृदोष दूर होतो आणि पितृ आपल्याला वंशजांना आशीर्वाद देतात. याविषयी या दिवशी पिंपळाची पूजा करून त्याची काळजी घेण्याची संकल्प केल्यास इच्छित नोकरी मिळते आणि व्यवसायातील समस्या दूर होतात. चार कर्क रास. एक राशीचे चिन्ह कर्क. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. तर कर्क राशीच्या व्यक्तीने सर्व पित्री अमावस्येला नारळ, भात आणि जव दान करावे. तसेच चारशे ग्रॅम अख्खे बदाम वाहत्या पाण्यात बुडवा आणि गरीब आणि गरजूंना खायला द्या. दोन अमावस्येला गहू आणि तांदूळ यांचे दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी गहू आणि तांदूळ दान केल्याने तुमच्यावर पितरांसह सूर्यदेवाची कृपा देखील होते अशी मान्यता आहे. तसेच घरात सुख, शांती, समृद्धी येते असे हा मानले जाते. तीन अमावस्येला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार गरिबांना अन्नदान करू शकता. या दिवशी अन्नदान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. अन्नासोबत तुम्ही काही पैसे देखील दान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार सर्व पित्री अमावस्येला अन्नदान आणि पैसे दान केल्याने व्यक्तीला पूर्वजांचा, पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. चार अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा लावावा.
पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करावी. पाच. अमावस्येचा दिवस घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो. पाच. सिंह रास. एक राशीचे चिन्ह सिंह राशीच्या स्वामी सूर्य आहे. त्यामुळे सिंह राशीच्या लोकांसाठी सर्व पित्री अमावस्येला सोने, खजूर आणि अन्नधान्य दान करणे उत्तम मानले जाते. तसेच या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध आणि तर्पण करावे. दोन. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यांची पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे किंवा उंबरठ्यावर हळदीच्या पेस्टने स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी, रांगोळीने सुशोभित करावा. या दिवशी नदी किंवा तलावातील माशांना पिठाचे गोळे खाऊ घालणे खूप शुभ मानले जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. दोन. ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तींना अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. तीन. अमावस्येच्या रात्री पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ करावा. दिवा घराच्या मुख्य दारावर ठेवावा. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने ती खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरुवात होते. सहा. कन्या रास. एक. सूर्यचिन्ह कन्या राशीचा स्वामी बुध आहे. त्यामुळे कन्या राशीच्या लोकांनी सर्व पित्री अमावस्येला गूळ, आवळा, मूगडाळ, द्राक्ष, वस्त्रदान करणे शुभ मानले जाते. पितरांच्या नावाने गरीब गरजू लोकांना अन्नदान करा आणि त्यांना दक्षिणा द्या. दोन. या अमावस्येला भगवान शंकराची पूजा केली जाते. त्याचबरोबर अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात, जीवनात प्रगती होते. तीन. अमावस्येला न चुकता काळ्या कुत्र्याला गोड पोळी खायला द्या. असे केल्याने भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. या दिवशी जर हा उपाय केल्याने या कुंडलीतील शनी केतू दोष दूर होतात. चार. अमावस्येच्या संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावा आणि त्यांच्या वातीमध्ये कापसाऐवजी लाल रंगाचा धागा वापरा आणि त्यात थोडे केशर घाला. असे मानले जाते की हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी घरात कायमची वास करते आणि पैशाची कमतरता दूर होते. पाच. अमावस्येला दूध, तूप, दही आणि आवळा यांचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी आवळा, दूध, तूप आणि दही यासह काही विशेष वस्तूचे दान तुम्ही करू शकता. या गोष्टीचे दान केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो अशी मान्यता आहे. सात. तूळ रास. एक. शुक्र हा तूळ राशीचा स्वामी आहे. त्यामुळे सर्व पित्री अमावस्येला तूळ राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र, फळे, मिठाई, तांदूळ आणि दुधापासून बनवलेल्या खीरसारख्या शुभ्र वस्तूचे दान करावे. मुंग्यांना पीठ घाला. दोन. अमावस्येला घरात दीप प्रज्वलन करावे. तीन. अमावस्येच्या दिवशी तुम्ही भगवान शिव पार्वतीची पूजा करावी. यामुळे भगवान शंकराची कृपा तुमच्यावर राहते. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळशीची पाने, सिंदूर, शंख, सिंदूर, नारळ आणि केतकीची फुले अर्पण करावी. चार. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा लावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करावी. पाच. या अमावस्येला भगवान शंकराची पूजा केली जाते. त्याचबरोबर अमावस्येला पितरांना शांत करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. हे उपाय केल्यानंतर तुम्हाला पितरांचे आशीर्वाद मिळतात, जीवनात प्रगती होते. आठ. वृश्चिक रास. एक. जर मंगळ वृश्चिक राशीचा स्वामी आहे तर सर्व पित्री अमावस्येला वृश्चिक राशीच्या लोकांनी दक्षिणासोबत माती, लाल मसूर, लाल वस्त्र आणि गुळदान करावा. यासोबतच पितरांच्या नावाने पाच गरीब लोकांना दोन रंगीत ब्लँकेट किंवा उबदार कपडे दान करावेत. दोन. वारंवार अपघात होत असल्यास किंवा शरीराला व्याधी होत असल्यास अमावस्येला मुंग्यांच्या वारुळावर एक पाव गूळ चढवावा म्हणजे टाकावा. मुंग्यांच्या वारुळावर विष्ठा, मूत्र त्याग किंवा पाणी टाकणे टाळावे. तीन. अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकामे हाती पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन आणि काही गोड वस्तू दान करावी. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसलेल्या मुलींसाठी तर हा चमत्कारी उपाय आहे.
चार. अमावस्येला कटू वचन बोलणे टाळावे. पाच. अमावस्येच्या रात्री पाच लाल फूल आणि पाच जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग्य बनतात. नऊ. धनुरास. जर गुरु धनुराशीचा स्वामी आहे तर धनुराशीच्या लोकांनी सर्व पित्री अमावस्येला त्यावर रामाचे नाव लिहिलेले कापड, धार्मिक पुस्तके आणि टॉवेल दान करावे. तसेच काही तीर्थक्षेत्रातील गरिबांना अन्न पुरवावे. दोन. सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे करून त्यात तिळाचे तेल घाला. हा दिवा दरवाजाजवळ लावा. ताटात मिठाई, फळे, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवा. हे दिवे शिवमंदिरात देखील ठेवायला हवे. यामुळे जीवनातील सर्व दुःख आणि संकटे दूर होतात. तीन. सर्व पितृ अमावस्येला तुम्ही भगवान शिव पार्वतीची पूजा अवश्य करावी. यामुळे तुमच्यावर शिवकृपा राहील. या दिवशी भगवान शिव आणि पार्वतीला तुळस, कुंकू, शंख, नारळ अवश्य अर्पण करावी. चार. या दिवशी संध्याकाळी पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी तेलाचा दिवा लावा. हा दिवा पितरांचे मार्ग प्रकाशित करतो आणि तुम्हाला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतील. दहा. मकर रास. शनिदेव जर मकर राशीचा स्वामी आहे तर सर्व पित्री अमावस्येला मकर राशीच्या लोकांनी तिळाचे तेल, काळे तीळ आणि चया यांचे दान करावे. तसेच अंध, अपंग मुले किंवा वडीलधाऱ्यांना शनी मंदिरात पितरांच्या नावाने भोजन करावे. दोन. या दिवशी भगवान शिवांची पूजा देखील खूप फलदायी मानली जाते. अमावस्येला भगवान शिवाची आराधना करावी. शिवलिंगाला बेलपत्र, दूध, दह्याने अभिषेक करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. तीन. अमावस्येच्या दिवशी दीड ग्रॅम काळे उडीद, दीड ग्रॅम काळे तीळ आणि अकरा, एकवीस, एक्कावन्न यापैकी कोणतीही रुपये दीड मीटर काळ्या कपड्यात बांधून भगवान भोलेनाथाच्या शिवलिंगाला अर्पण करा. असे केल्याने कुंडलीतील अनेक दोष दूर दूर होतात आणि जीवनातील सर्व संकटे आणि अडथळे दूर होतात, अशी धार्मिक मान्यता आहे. तीन. अमावस्येच्या दिवशी पाण्यात अख्खं मीठ घालून त्या पाण्याने घर पुसावं. असं केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. चार. घरात धूप जाळावे. घरात दुपारी बारा ते चारच्या दरम्यान मोहरीच्या तेलाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावावा. पितरांना मुक्ती मिळते. पाच. पिंपळाच्या झाडाला तीळ मिश्रित दूध टाकून सात प्रदक्षिणा कराव्यात आणि दक्षिणमुखी दिवा लावावा. नक्कीच मुक्ती तुम्हाला मिळेल. अकरा. कुंभ रास. एक. जर शनिदेव कुंभ राशीचा स्वामी आहे तर सर्व पित्री अमावस्येला कुंभ राशीच्या लोकांनी तिळाचे तेल, काळे तीळ आणि तेलापासून बनलेल्या वस्तूचे दान करावे. तसेच अकरा श्रीफळ घ्या आणि जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावे आठवत असतील तर त्यांची नावे घ्या आणि ते वाहत्या पाण्यात एक एक करून टाकावे. जर तुम्हाला नावे आठवत नसतील तर तुमच्या कुटुंबातील सर्व पूर्वजांचे स्मरण करताना त्या नारळाला वाहत्या पाण्यात प्रवाहित करून द्या. दोन. एक कणकेचा दिवा करून तिळाचे किंवा राईचे तेल घालून तो दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावावा व आपल्या पितरांसाठी सद्गती, मोक्ष मिळावा यासाठी प्रार्थना करावी. हा उपाय फक्त रविवारी सोडून इतर वाराला करावा. तीन. पिंडदानाला फार महत्त्व आहे. काही कारणांनी जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्येला पिंडदान आवश्यक करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होती. चार. अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान अवश्य करा. त्यामुळे तुम्हाला आर्थिक त्रासापासून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पित्र तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. पाच. अमावस्येला काळ्या तिळाचे दान अवश्य करा. तुमच्यावर कृपा राहील, पितृदोष दूर होतील. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. बारा. मीन रास. मीन राशीच्या बहुस्पतीत हा मीन राशीचा स्वामी आहे. त्यामुळे मीन राशीचे लोक सर्व पित्री अमावस्येला गीता, रामायण, पिवळ्या रंगाच्या मिठाई आणि कपडे यासारखे धार्मिक ग्रंथ दान करू शकतात. तसेच दूध आणि सुक्या मेव्यापासून बनवलेले खाद्यपदार्थ गरीब आणि गरजूंना दान करा. दोन. अमावस्येला असे मानले जाते की काळे तीळ पितरांना अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो, कारण तीळ हे पितरांचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत स्नान करून गंगा नदीत काळे तीळ सोडल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, तसेच ते आनंदी होतात. तीन. अमावस्येच्या दिवशी सुके नारळ नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. असे केल्याने तुम्ही कालसर्पदोषांपासून देखील मुक्त होऊ शकता. चार. पितृदोषात मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात रोज गाईला चारा देऊ शकता. पाच. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे दिवा लावावा. Shree Swami Samarth. धन्यवाद.